नमस्कार. आपल्या आजच्या कथेचे नाव आहे वडाच्या झाडाकडचं भूत आणि या कथेचे लेखक आहेत नितीन खलसे. चला तर मग कथेला सुरुवात करूया. आज दिवसभर पत्ते खेळून माझं मन बरंच वैतागलं होतं. घरी जाऊन संध्याकाळचं चहा पाणी करून मी, सदा आणि अंकू असं तिघंजण मिळून आमच्या वस्तीच्या कडेला लिंबाच्या झाडाखाली बसलो. मी सदाला तंबाखू मागितली आणि तंबाखू मळायला चालू केलं. आमच्या अत्यंत महत्त्वाच्या आणि मोलाच्या सुद्धा गोष्टी सांगायच्या म्हणलं तर फक्त पत्ते, दारू, पार्ट्या आणि शिकार एवढंच. याच विषयावरून गप्पा निघाल्या. तंबाखू तोंडात ठेवून मी डोक्याला हात लावून जमिनीकडे बघत बसलो. सदा म्हणाला, काय र, लय वैतागला का काय? व्हय बे, नुसतं डोक्याला ताप झालाय, काय करावं ती बी कळना झालंय. मी म्हणालो, असं इतकं काय झालं तुला, लय नाराज दिसतोयस आज तर. सदा म्हणाला, अरे दिसणारच की मग, उगाच माणूस असं येड्यावानी करीत नाही. बाबाचे आजचे 200 रुपये गेले डावात. मध्येच यंकू बोलला, ये बसे गपुगच, का डोकं उठवायलायस अजून? मी म्हणालो. पत्ते खेळून माझे पैसे गेले याच विषयावर बराच वेळ आमची चर्चा चालू होती. रात्रीचे 8:30 वाजले होते. मध्येच रेल्वेच्या हॉर्नचा आवाज आला. मी त्या दोघांना म्हटलं, चला र घरी, जेवण करून झोपावं. ते दोघेही उठले आणि आम्ही जायला निघालो. हॉर्न वाजवत रेल्वे निघून गेली. आमचं गाव माळी खुर्द. गावच्याकडनं रेल्वे रूळ गेला होता. आमची घडी ही रेल्वेच्या येण्याजाण्यावरून ठरली होती. गाव तसा मोठा होता, पण आड रानातच. सगळं बेसूर रान. गावच्या शिवारात येड्या बाबळीची झाडं खूप होती. जिकडं बघावं तिकडं नुसते येड्या बाबळी. रेल्वेचं फाटक होतं, त्याच्या बाजूला मोठं वडाचं झाड होतं. ते झाड खूप जुनं होतं. त्या वडाच्या झाडाकडं रात्री जायला आमच्या गावचे सगळे लोक जरा घाबरतच होते. मी मी म्हणणाऱ्यांची हवा सुटत होती, कारण परगावचा एक माणूस वडाच्या झाडाकडे मारून टाकला होता. तो माणूस आमच्या गावातल्या बऱ्याच जणांनी बघितला होता. त्याचा आत्मा तिकडे भटकत होता. त्या भागात जाणारे येणाऱ्या सगळ्या लोकांना भेडवत होता. त्यामुळे सगळे गावकरी त्या भागाकडे जायला खूप भ्यायचे. मी आमच्या घरी गेलो आणि जेवायला बसलो. घरातील सगळी मंडळी जेवायला बसली होती. माझ्या येण्याचीच वाट बघत होते सगळे. आमची जेवणं उरकली. तोच सदा तिथं आला आणि म्हणाला, चंदू ये बाहेर जरा. मी बाहेर गेलो. तो मला खेकडे धरायला जाऊया म्हणून आला होता. मी त्याला बर म्हणून सांगितलं आणि घरात आलो.
घरी माय आणि आबाला सांगितलं. घरातलं सायकलीचं खराब टायर घेतलं आणि दोघेजण निघालो. खेकडं खायचं म्हटलं की आमच्या घरची समधी माणसं मला नाही कधीच म्हणत नसत. मी आणि सदा राखेलचा डब्बा, माचीस, टायर आणि युरिया खताचं बारीक पोतं घेऊन निघालो. खेकडे दिवसापेक्षा रात्री जास्त मिळतात. दिवसा खेकडे बिळात लपतात आणि रात्री त्यांना उजेड धावला की बाहेर येतात. म्हणून आम्ही गावाला मागं टाकीत नदीकडे निघालो. जाता जाता मरीमाईच्या पाया पडलो. मरीमाय म्हणजे आमच्या गावच्या बाहेर लिंबाच्या झाडाखाली मंदिरातली देवी. गावाचं रक्षण व्हावं म्हणून समध्या गावाने ही देवी बसवली होती. गावातले समधे लोक कुठं बी बाहेर जाऊ लागले की मरीमाईच्या पाया पडल्याशिवाय जातच नाहीत. सदा आणि मी गावकरातून थेट नदीत उतरलो. सदानं टायरचे दोन तुकडे केले आणि राखेल टाकून टेंबा केला. मी पोतं घेऊन पुढं निघालो. उजेडात खेकडे बाहेर येऊ लागले आणि मी खेकड्यांच्या अंगावर झडप घालीत दोन दोन हातांनी खेकडे पकडायला चालू केलं. काळ्या पाठीचे आणि मोठ्या मोठ्या नांग्या असलेले खेकडे बघून आम्ही एकदम जोर धरला. खेकडे धरत धरत गावच्या वरलाकडून खाल्लाकडे कधी आलो ते कळलंच नाही. खेकडे अर्ध पोतं भरल्यागत वाटू लागलं. आम्ही दोघं बी नदीच्या वर निघालो. वर येऊन बघितलं तर आम्ही रेल्वेच्या फाटकाजवळ कधी आलो ते कळलंच नाही. खेकडे धरायच्या नादात आम्ही इकडे येऊन पोहोचलो होतो. रेल्वेचं फाटक बघून आमच्या काळजात चर्रकन झालं. आमच्या डोळ्यात अंधारी येऊ लागली. गाव आणि गावचा परिसर दिसत नव्हता, पण ते रेल्वेचं फाटक मात्र ठळक दिसू लागलं. फाटकाच्या बाजूला ते वडाचं झाड होतं. त्या झाडाकडे बघायची आमची हिंमत होत नव्हती. काय करावं तेच कळेना. येड्या बाभळीमुळं आमचा गावसुद्धा दिसत नव्हता. आम्ही फाटकाला बगल देत काटे तुडवत दोघेही निघालो. सदाच्या पायात बाबळीचा काटा खसकन घुसला. सदानं हातातलं सगळं टाकून खाली गपकन बसला. त्याच्या आवाजानं मी घाबरलो आणि इकडं तिकडं बघायला सुरुवात केली. खाली बघितलं तर सदा इवळत होता. पोतं खाली टाकून मी त्याचा पाय चापचून काटा उपसला. सदा ओरडला. कसं बसं मी त्याला उचललं. खाली बघत वाट शोधत आम्ही निघालो. जोरात भोंगा वाजल्याचा आवाज आला. आवाजानं आम्ही दोघेही जोरात ओरडून सैरावैरा पळत सुटलो. मी समोर पळायला चालू केलं आणि सदा माघारी पळू लागला. अजून एकदा भोंगा वाजला. मालगाडी येत होती. रात्री 11:30 वाजून गेले होते.
11:30 वाजायच्या सुमारास ही मालगाडी येत होती. पण आमच्या डोक्यात दुसराच विचार असल्यामुळं आम्ही दोघं बी खूप घाबरलो. मी सदाला आवाज दिला आणि बोलवून घेतलं. सदा माझ्याकडे आला आणि आम्ही दोघेही त्या मालगाडीचा आवाज ऐकत पुढे गेलो. आवाज येत होता तोवर आम्हाला भीती वाटत नव्हती, पण जसा आवाज बंद झाला तसा आम्हाला धसकी भरली. आता कसं, हाच सवाल उभा राहिला. मागं पुढं करत आम्ही रेल्वे फाटक मागं टाकत आता रूळ पटरीनं पटकन निघावं म्हणून पुढे आलो. एक बावळीचं मोठं झाड होतं. त्या झाडाखाली थोडे दगडेही पडले होते. त्या दगडावर एक माणूस बसल्यासारखी आकृती दिसू लागली. आम्ही दोघेही ते बघून दबकलो. क्षणभर थांबून आम्ही पुढे जायचा निर्णय घेतला. सदानं मला डिवचत बगलनं चल म्हणून खुणवलं. आम्ही त्या माणसासारखी दिसणारी आकृती बघत पुढे निघालो. सध्या पळ म्हणून मी पळायला चालू केलं. माझ्या मागून सदासुद्धा पळत सुटला. रेल्वे रूळ आला. रुळावर पळायला चालू केलं, पण गाव काय येईना आणि दिसना बी. काय करावं तेच कळना. आम्ही चुकून गावच्या विरुद्ध बाजूला आलो होतो. फाटक आणि वडाचं झाड न बघता आम्ही गावाकडची दिशा सोडून दुसरीकडे भटकलो होतो. दोन वेळा दिसलेला तो माणूस कोण होता आणि इथं कसा, या विचारानं आम्ही खूप घाबरलो. काहीच कळत नव्हतं. रात्रीचे 12 वाजले असतील. लईच बेकार वेळ होती. गावच्या दिशेनं पण फाटकाला बगल देत आम्ही पुन्हा पळ काढला. तोच आम्ही पुढं पाय जमिनीत रोवल्यासारखे गप्पकन थांबलो. पुढं आम्हाला मगाशी दिसलेला माणूस आमच्यापासून फक्त 10 पावलावर बसलेला होता. त्याची पाठ आमच्याकडे होती, त्याचं तोंड पुढे होतं. माणूस बघून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. पुढं सुद्धा पळता येईना. आम्ही त्या आकृतीकडे टक लावून बघू लागलो आणि अचानक त्या माणसाने त्याची मान अंग न हलवता आमच्याकडे वळवली. त्याचा रक्त सांडलेला चेहरा आणि खालचा जबडा लोळताना दिसला. समोरच्या त्या माणसाकडे बघून आम्हाला नरकात आल्यासारखं वाटू लागलं. दोघांच्याही डोळ्यावर अंधारी आल्यासारखं झालं. पायाखालची जमीन सरकली. अंगातलं अवसान निघून गेलं. तो रक्ताळलेला माणूस आमच्याकडे येऊ लागला. त्याचा खालचा जबडा लोळताना आणि डोळे बाहेर आलेले बघून आमच्या काळजात चर्र झाले. मी आणि सदा माघारी पळू लागलो. सदा काही थांबायचं नाव घेत नव्हता. मागं बघायचं आमचं धाडस होईना. आमच्या हातातलं पोतं, टायर सगळं कुठं पडलं काय माहीत. त्या येड्या बाबळीच्या शिवारात रेल्वेचा रूळ जिकडं जात आहे तिकडं आम्ही पळू लागलो. आम्ही आमच्या पायाकडे बघितलं तर पटरीतले दगड लागून लागून पाय रक्तबंबाळ झाले होते. इतक्यात सदा पाय अडकून खाली पडला. सद्याला ओढण्याच्या नादात मी सुद्धा पटरीत पाय अडकून खाली पडलो.
सदा पालथा पडला आणि त्याच्या बाजूला मी उताना पडलो. पडल्यावर माझ्या डोक्याला मार लागला. मार लागल्याने माझ्या डोळ्याला अंधारी आली. मी थोड्या वेळाने डोळे उघडले. माझ्या तोंडासमोर दोन्ही डोळे बाहेर आणि तोंडाचा खालचा जबडा लोळत असलेला माणूस दिसला. गरम तव्यावर पाण्याचा थेंब टाकल्यावर जसा थेंब फडफडतो तसं माझं काळीज थरथरू लागलं. माझी छाती भरून आली आणि मी गार पडून राहिलो. माझ्यानंतर सध्याचं काय झालं ते माहीत नाही. दुसऱ्या दिवशी माझ्या हातापायाचे तुकडे गोळा करून गठुळं बांधलं होतं. माझ्या घरचे माझ्या बाजूला बसून ऊर बडवून रडू लागले होते आणि यासोबतच मी या जगाचा निरोप घेतला.